असं म्हटलेलं आहे की महाविकास आघाडीच्या नेत्यांनी दहा वर्षात मुंबईसाठी काहीच केलं नाही आहे.
खरं आहे ना, यात चुकीचं काय? तुम्ही बघा, आज मुंबई दहा वर्षामध्ये किती बदललेली आहे, कशा पद्धतीने इन्फ्रास्ट्रक्चरचं काम चाललेलं आहे. अगदी सगळ्याच क्षेत्रामध्ये आज मुंबई असेल, महाराष्ट्र असेल, हा किती वेगाने पुढे चाललेला आहे. नुसतं रस्त्याचं उदाहरण आपण घ्या, आज कुठे जा तुम्ही देशभरामध्ये, महाराष्ट्रात म्हणत नाही मी, मुंबईत म्हणत नाही, तर देशभरामध्ये कुठेही जा, इतके चांगले रस्ते या ठिकाणी होत आहेत, इतके चांगले रेल्वे मार्ग या ठिकाणी सुरू झालेले आहेत, नवीन रेल्वे सुरू झालेले आहेत, विमानतळ होत आहेत, प्रत्येक जिल्ह्यामध्ये विमानतळ होत आहे. म्हणून मला असं वाटतं की या दहा वर्षामध्ये या देशाचं चित्र बदलत चाललेलं आहे, बदललेलं आहे आणि सगळ्या क्षेत्रामध्ये, म्हणजे अगदी ग-, वैयक्तिक योजनांपासून, गरिबांच्या, अ, यो-, योजनांपासून, लाभांच्या योजनांपासून आज सर्व क्षेत्रामध्ये आपण या ठिकाणी पुढे चाललेलो आहे. उद्योग क्षेत्रामध्ये आपण मोठी भरारी घेतलेली आहे. आता आपण, अ, इम्पोर्टच्या ऐवजी आपण एक्सपोर्टर, एक्सपोर्टर मोठ्या प्रमाणात झालेलो आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं की मोदीजींचं आता अकरा वर्ष पूर्ण झालेले आहेत. या अकरा वर्षामध्ये आणि पूर्वीचा काळ याचं जर आपण मूल्यमापन केलं तर मला वाटतं खूप मोठा बदल, प्रचंड बदल हा आपल्या देशामध्ये झालेला दिसतोय.